खाडे होते तेव्हा तुम्ही दुष्काळी दौऱ्यासाठी आला होता, तेव्हा आमची मागणी होती आम्हाला टँकर द्या. आज आमच्या लोकांची मागणी आहे, म्हणजे अजून घाटमाथ्यावरच्या सगळ्या गावात पाणी आलं नाही, पण खानापूर आणि आटपाडी मधल्या बहुतांश गावामध्ये पाणी गेलं. आता त्या लोकांची मागणी आहे आम्हाला कारखान्याची ऊस तोडीची टोळी द्या. 10 वर्षामध्ये इतका बदल झाला आणि तो सगळा बदल हा आपल्या महायुतीच्या सरकारमुळे झालाय. दादा, आपण जिल्ह्याचे पालकमंत्री आहात आणि खानापूर आटपाडीकडं जरा जास्तीचं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. इथं कार्यकर्त्यांचं खूप मोठं जाळं आहे, खूप चांगल्या पद्धतीनं काम करणारी लोक आहेत आणि इथं काय तो बॅकलॉग, मी सकाळपासून जी भूमिका मांडतोय, खानापूर आटपाडी कवठेमहांकाळ आणि जत या तालुक्याचा गेल्या 30-40 वर्षाचा मोठा बॅकलॉग राहिला आहे आणि तो बॅकलॉग जिल्हा नियोजनच्या माध्यमातून भरून काढा, राज्य सरकारच्या माध्यमातून भरून काढा आणि आमच्या तालुक्यातली जी काही दुर्लक्षित कामं आहेत आणि लोकांची मागणी आहे त्या सगळ्या कामांना निधी आपण उपलब्ध करून द्यावा. ती क्षमता आपल्यामध्ये आहे, ती निर्णय घेण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. आम्ही बघितलंय ईश्वरपूरचा निर्णय होणं, अरे ती 40 वर्ष लोक म्हणत होती इस्लामपूर नाही ईश्वरपूर, इस्लामपूर नाही ईश्वरपूर. सदाभाऊ आणि मी तुम्हाला भेटलो, सदाभाऊनी पाठपुरावा केला, एक महिन्याच्या आतमध्ये हे शक्यच नाही. स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब तेव्हाच्या औरंगाबादमध्ये हमखास मैदानावरती सभेमध्ये 1988 ला बोलले होते की मी औरंगाबादला औरंगाबाद म्हणणार नाही, मी संभाजीनगर म्हणणार. 1988, 1998, 2008, 2018, 30 आणि वरचे 4, 34 वर्ष गेल्यानंतर आपल्या सरकारनं देवाभावानी एकनाथ शिंदे साहेबांनी ते नाव बदललं आणि धर्मवीर छत्रपती संभाजीनगर हे नामकरण केलं. एका महिन्याच्या आतमध्ये तुम्ही नाव बदलता ही एवढी सोपी वाटते तितकी प्रक्रिया नाही आहे, त्याच्यासाठी पाठपुरावा करावा लागतो. देवाभावानी तुम्ही हे ईश्वरपूर करून टाकलं, तिकडं छत्र निजामपूर, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी रायगड, तो रायगड किल्ला महाराजांच्या राजधानीचं ठिकाण, त्यांचं समाधीस्थळ, पवित्र समाधीस्थळ रायगडावरती आणि त्या ग्रामपंचायतचं नाव छत्र निजामपूर. 30 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, चंद्रकांत दादांना आम्ही भेटलो, जयकुमार गोरे साहेबांना भेटलो. 30 तारखेला प्रस्ताव दिला आणि 18 तारखेला सभागृहामध्ये घोषणा झाली, छत्रपती जे शिवाजी महाराजांची राजधानी आहे रायगड, ते छत्र निजामपूर ग्रामपंचायतमध्ये असणार नाही, त्याचं नामांकन रायगडवाडी केलं. म्हणजे इतकं धाडसी निर्णय घेणार आपलं सरकार आहे. त्यामुळं दादांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, आभार व्यक्त करतो की तुम्ही दुष्काळी तालुक्यामध्ये नाही, लोक भाषण करतात दुष्काळी तालुका आहे, दुष्काळी तालुक्याला आम्ही न्याय देणार. अरे देणार म्हणजे काय देणार? दुष्काळी तालुक्याला न्याय देणार म्हणजे काय देणार? दुष्काळी तालुक्याला पाणी देणार, दिलं. दुष्काळी तालुक्याला न्याय देणार म्हणजे काय देणार?
शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र दुष्काळी तालुक्याला दिलं, याला म्हणतात न्याय देणं, याला म्हणतात न्याय देणं. आज ते छोटं रोपटं आहे, पण ते उद्या वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर होणार आहे. आज जे उपकेंद्र आपल्या या गावामध्ये होणार आहे त्याचा मोठा वटवृक्ष 5-10 वर्षामध्ये तुम्हाला झालेला दिसेल. कामं तर अनेक होतात मंत्री महोदयांच्या माध्यमातून, परंतु इस्लामपूरचं ईश्वरपूर इतिहासात नोंद होणारं काम झालं आहे. आणि आमच्या भवानीपूरमध्ये दादा तुम्ही जे उपकेंद्र दिलाय ते उपकेंद्र इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिलं जाईल असं काम तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून आमच्या सर्व या सगळ्या लोकांच्या वतीनं आपल्या सत्काराचं आयोजन केलेलं आहे. आमच्या सगळ्या मुलांनी अत्यंत काळजीपूर्वक हा कार्यक्रम केला, आपला सत्कार करण्याचा प्रयत्न केला. तो सत्कार तुम्ही स्वीकारावा आणि खानापूर तालुक्याकडे विशेष लक्ष द्यावं, आटपाडी तालुक्याकडे विशेष लक्ष द्यावं, कारण जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडे आहे आणि जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडे असल्यामुळं आम्ही दुसऱ्याकडे कुणाकडे काय बोलू शकत नाही. पण आम्ही तुमच्या हक्कानं, अधिकारानं आम्ही तुमच्याकडं मागणी करतोय की या खानापूर आणि आटपाडीचा बॅकलॉग कायमचा भरून काढावा आणि तो तुम्ही नक्की काढाल याबद्दल आमच्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. एवढंच या निमित्तानं बोलतो. सदाभाऊ खोत वेळ काढून या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. सर्व ज्या ज्या लोकांनी हे उपकेंद्र इथं व्हावं यासाठी आंदोलन केली, मोर्चे काढले. आता एक आमचा सहकारी मित्र म्हणत आम्ही उपोषणाला बसलो होतो, पण दादांना खूप गडबड असल्यामुळे तुम्हाला बोलता आलं नाही, दिलगीर व्यक्त करतो. पण ज्यांनी ज्यांनी मेहनत केली सगळ्या पक्षाच्या, हे काय आम्ही काय याचा कार्यक्रम नाही, हा धन्यवाद देण्याचा कार्यक्रम आहे. चंद्रकांत दादांनी जी भूमिका घेतली आहे ती भूमिका या परिसराचा कायापालट करणारी भूमिका आहे. म्हणून याला कुठलाही राजकीय अंग नाही या कार्यक्रमाला. या कार्यक्रमामध्ये कुठलाही राजकीय लोकांचे अनेक निवेदन येतात, तुमच्या पण ते आले असतील. शिवाजी विद्यापीठ हे एकेरी नाव आहे, छत्रपती शिवाजी विद्यापीठ करावं अशी अनेक विद्यार्थी चळवळीतल्या मुलांची मागणी आहे. त्याचाही विचार आपण पुढच्या करावं अशीच तुम्हाला आम्ही विनंती करतो आणि थांबतो. सत्कार करणार आहे का यावर?
खानापूर आणि घाटामाथ्याचं नेतृत्व राजाभाऊ शिंदे यांच्याकरवी या ठिकाणी सन्मान होतोय. यानंतर खानापूर देवघाट सराफ असोसिएशनच्या वतीनं दादांचा सन्मान होतोय. माजी सैनिक संघटना, डॉक्टर्स असोसिएशन, खानापूर शहरातील डॉक्टर असोसिएशन यांच्या वतीनेही नामदार चंद्रकांत दादा पाटील यांना सन्मानित केले जात आहे. खानापूर भिवघाट सराफा व ज्वेलर्स असोसिएशनच्या वतीनेही दादांचा सन्मान होतो आहे. यानंतर आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीनेही माननीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांना सन्मानित केला जाणार आहे. खानापूर आणि भिवघाट, खानापूर आणि भिवघाट येथील सराफा ज्वेलर्स असोसिएशनच्या वतीनं नामदार चंद्रकांत दादा पाटील यांना या ठिकाणी धन्यवाद दिले जात आहेत.
ज्या शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र, ज्या शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरमध्ये होत आहे, त्या शिवाजी विद्यापीठाचे रजिस्ट्रार श्री शिंदे या ठिकाणी आले आहेत. ते अगदी 2 मिनिटामध्ये आता पुढे काय काय होणार आहे ते सांगतील. ते तुम्हालाही लक्षात येईल की हे अधिकृतपणे झालं आहे आणि येत्या महिन्याभरामध्ये बऱ्याच गोष्टी होतील, ते ते उलगडतील. शिंदे या.
छत्रपती शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव सन्माननीय VM Shinde sir.
माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोर उपस्थित सर्व खानापूरकर, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र कोल्हापूर येथे सुरू करण्यास प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे आणि त्या उपकेंद्राचा पहिला प्राथमिक टप्पा जो आहे त्याच्यामधून विद्यार्थी सुविधा केंद्र काही फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्यानंतर लवकरच खानापूर येथे सुरू होईल. त्याच्यासाठी जागेची पाहणी आपण या ठिकाणी उपकेंद्राचं त्यात पहिल्यांदा विद्यार्थी सुविधा केंद्राचं काम सुरू करण्यात येईल. त्यातला पहिला भाग असेल तो दूरशिक्षण केंद्राचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना सर्व प्रकारच्या सुविधा ज्या अभ्यास केंद्रामध्ये दिल्या जातात त्या स्टडी सेंटर सांगली जिल्ह्याचं खानापूर इथं सुरू होईल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अनेक कागदपत्र घेण्यासाठी कोल्हापूरला जे यावं लागत होतं त्यातील पासिंग सर्टिफिकेट, डुप्लिकेट मार्कलिस्ट असेल, पासिंग सर्टिफिकेट असेल, मायग्रेशन सर्टिफिकेट, ट्रान्सफर सर्टिफिकेट अशी जी सगळी कागदपत्र आहेत जी त्यांना पुढच्या शिक्षणासाठी आवश्यक असतात किंवा पासपोर्ट सारख्या गोष्टीसाठी सुद्धा आवश्यक असतात, अशा बाबींची पूर्तता या केंद्रातून लगेचच तात्काळ पहिल्या टप्प्यामध्ये सुरू करण्यात येईल. त्यानंतर बाकीच्या गोष्टी टप्प्याटप्प्याने या ठिकाणी सुरू होतील. पण खानापूरचं उपकेंद्र सुरू करण्यासाठीची आत्ता प्रशासकीय अडचण दूर झालेली आहे आणि इतर सर्व बाबींच्या पूर्ततेसाठीचा प्रस्ताव आम्ही सादर करून ते लवकरात लवकर या ठिकाणी केंद्र सुरू करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर महाराष्ट्र राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री तथा सांगली जिल्ह्याचं पालकत्व ज्यांच्याकडे आहे ते सन्माननीय पालकमंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील आम्हाला मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, तर गोपीचंद पडळकरांनी मागणी केलीच आहे, तुम्ही आता बोलाल तरी सुरुवात करतो. या विद्यापीठाचं मी जरा थोडं शिक्षकाप्रमाणे समजून सांगणार आहे, कारण बऱ्याच वेळेला काय मिळालं हे आपल्याला कळतच नाही. तर विद्यापीठ आपलं जे आहे ते कोल्हापूर, सांगली, सातारा असं 3 जिल्ह्याचं विद्यापीठ आहे. आधी 4 जिल्ह्याचं होतं, सोलापूर होतं. मग सोलापूर जिल्ह्याचं वेगळं विद्यापीठ आपण काही वर्षापूर्वी केलं. अलीकडच्या काळामध्ये अहिल्यादेवी विद्यापीठ असं नाव त्याला दिलं. अहिल्यादेवींचं एक मोठं स्मारक सोलापूर विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये होत आहे. एवढा मोठा पुतळा अहिल्यादेवीचा तिथे उभा राहतोय की असा अहिल्यादेवींचा पुतळा महाराष्ट्रात, देशात कुठेही नाही. तर ते काम काही वर्षांपूर्वी आपण केलं. तसं 3 जिल्ह्यांची 3 विद्यापीठं व्हावीत, म्हणजे सगळ्याच जिल्ह्यांची विद्यापीठं व्हावीत असं युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनचा आग्रह आहे. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन म्हणजे काय, तर संपूर्ण देशातली जवळजवळ 19,000 पेक्षा जास्त कॉलेजेस ज्यांना परवानग्या देणं, त्यांना मदत करणं, त्यांना सूचना देणं असं काम दिल्लीत बसून ते करतात. त्यांचा मूळ प्रस्ताव आहे की प्रत्येक जिल्ह्याचं तुम्ही वेगळं विद्यापीठ करा. तर कधी होईल तेव्हा होईल. तिकडे पण झालं. नागपूर विद्यापीठामधून आपण गडचिरोली जिल्हा जो आदिवासी जिल्हा आहे, नक्षलवादी जिल्हा, तो बाजूला काढला आणि गडचिरोली आणि चंद्रपूर असं 2 आदिवासी नक्षलवादी जिल्ह्यांचं एक विद्यापीठ केलं, गोंडवाना विद्यापीठ. मूळ नागपूर विद्यापीठ हे थेट बुलढाण्यापर्यंत होतं, त्याचे 2 भाग केले. नागपूर विद्यापीठामध्ये नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा असे जिल्हे तिकडे घेतले आणि अमरावती जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा असं घेतलं. असं हळूहळू एका जिल्ह्याला एक विद्यापीठ होईल, पण तोपर्यंत 3 जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांना काही झालं की कोल्हापूर, काही झालं की कोल्हापूर.
तर त्याला मधला मार्ग काय काढता येईल का, त्याला म्हणतात उपकेंद्र. ते विद्यापीठच असतं, त्या विद्यापीठाचं उपकेंद्र. दोन टप्पे करावे लागतात. पहिला टप्पा लगेच सुरू करतो, म्हणजे मागणी गोपीचंदजीने म्हणाल्याप्रमाणे अनेकांची होती, पण दोन टप्पे करायला मागणी अनेकांची होती. आपण खानापूर, भवानीपूर, तुम्हाला एकदा लॉजिक समजून द्यायला लागेल ना, भवानी का, त्यामुळे मला काय अडचण नसल्यामुळे मी भाषणामध्ये यापुढे भवानीपूर म्हणतो, पण त्याचं गॅझेट जर व्हायचं असेल, सरकारी निर्णय व्हायचा असेल आणि पुढे सगळ्या सरकारी कामात खानापूरच्या ऐवजी भवानीपूर व्हायचं असेल, तर जसं सदाभाऊ खोतने मेहनत घेतली, तगडी मेहनत घेतली हो सदाभाऊ, की ईश्वरपूर होण्यासाठी सगळं लॉजिक तुम्ही कागदावर उतरवलं, सगळे जुने संदर्भ उतरवले, किंवा जो उल्लेख गोपीचंदजींनी केला की रायगड हा आपला जो किल्ला, इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराज राज्याभिषेक झाला, ते ज्या गावात येतं त्या गावाचं नाव निजामपूर होतं, ते आपण आता बदललं, कारण लॉजिक लावलं की रायगड किल्ला ज्या गावात आहे त्या गावाला निजामपूर कसं काय म्हणतात. तसं भवानीनगर, भवानीपूर म्हणण्यासाठी लॉजिक त्यांनी द्यावं. अनेकांची मागणी होती, आपण भवानीपूरला दिलं. त्याच्यामध्ये पहिला टप्पा आपल्याला प्रत्येक वेळेला मार्कलिस्ट आणायची, मार्कांमध्ये चूक झाली, अशा सगळ्या कामासाठी जे जावं लागायचं ते आता एक महिन्याभरात जावं लागणार नाही. आत्ता जे बोलले या गदारोळात तुम्हाला कळलं नाही, विद्यापीठामध्ये तीन महत्त्वाच्या पोस्ट असतात, कुलगुरू, प्रकुलगुरू आणि रजिस्ट्रार. रजिस्ट्रारने प्रामुख्याने ज्याला ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतात, व्यवस्थापन म्हणतात, ते बघायचं असतं. कुलगुरू आणि प्रकुलगुरू आणि अकॅडमिक म्हणजे नवीन कोर्सेस सुरू करणं, PhD घेणारे विद्यार्थी जास्त निर्माण करणं. तसं व्यवस्थापनातला प्रमुख शिंदे त्यांना मुद्दाम बोलवून आणलं, कारण विरोधकांचं असंही म्हणणं असेल कशावरून झालं, कारण म्हणजे काल शासनाचा निर्णय पण घोषित झाला, त्याचं परिपत्रक निघालं, पण मी मुद्दाम शिंदेना असं म्हटलं या आणि सगळ्यांसमोर मांडला, त्यांनी अतिशय सोप्या शब्दात मांडलाय. आता त्याहीपेक्षा सोप्या शब्दामध्ये 2 मिनिटात मांडून मी माझं बोलणं संपवेन. मग थोडं गोपीचंदजींच्या अन्याय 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 असं जर तो म्हणतोय की आमच्यावर अन्याय झाला, आमचा बॅकलॉग म्हणजे आम्हाला इतरांपेक्षा कमी दिलं, त्यावर बोलतो. पण प्रामुख्याने पहिले ह्या उपकेंद्रावर आपण बोललं पाहिजे. जसं मी म्हटलं की काल शासनाचा निर्णय पण झाला. शैक्षणिक सुविधा काय काय मिळणार आहेत, तर विद्यापीठाचे डिग्री आणि डिप्लोमा अभ्यासक्रम स्थानिक पातळीवर करणं, बहुधा जूनमध्ये त्याची सुरुवात करू की विद्यापीठाच्या नवीन काही कोर्सेसना आपण सुरुवात करू. आता सुरू काय करू ते मी सांगितलं की आपलं सगळं व्यवस्थात्मक काम जे आहे ते त्यासाठी आपल्याला कोल्हापूरच्या चकरा मारायला लागणार, पण लवकरात लवकर म्हणजे जूनमध्ये अभ्यास केंद्र, प्रयोगशाळा, संगणक, इंटरनेट सुविधा, ग्रंथालय, ई लर्निंग साहित्य लगेच एक सुरू करतोय, त्याला डिस्टन्स एज्युकेशन म्हणतात. आता हे आजोबा तुमचं वय काय?
हा, आता वय सांगायला हरकत नाही, गेलं आपलं तरुण तरुण सांगत नाही. तर 68 वयामध्ये यांना समजा वाटलं की आपल्याला एखादी डिग्री मिळवायची, हे कुठे एखाद्या कॉलेजमध्ये जाणार, तर त्याला ऑनलाईन शिकणं ज्याला म्हणतात, दूरस्थ कॉरस्पॉन्डन्सने, त्याची सुविधा आपण लगेच करणार. त्यामुळे इथे बसणारे आमच्या आजी पण शिकू शकते, काही जायचं अशा कॉलेजमध्ये. तर रोज आपल्याला त्याच्या नोट्स येणार घरी, परीक्षा द्यावी लागणार, असं अनेक गोष्टी या लगेच सुरू करतो आहोत. आत्ता तात्पुरत्या कमिटी जी आली त्यांनी 4 भाड्याच्या जागा सुचवल्या, त्यातली बहुधा लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टची जागा आपण भाड्याने घेऊ. त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की बा एवढं मोठं काम झालं तर आम्ही भाडंही घेणार नाही, आणि चांगलं झालं. तर ते अगदी ते 8 दिवसात 15 दिवसात सुरू करू. आणि पुढच्या जूनमध्ये जवळजवळ विद्यापीठामधल्या सगळ्याच गोष्टी इथे उपलब्ध आहेत असं करू. तुम्हाला कल्पनाही येणार नाही इतका मोठा निर्णय गोपीचंद पडळकरांनी सरकारच्या मानेवर बसून करून घेतलेला आहे. बऱ्याच वेळेला आपल्या घरात जे पिकतं ते आपल्या घराच्या दारामध्ये गल्लीमध्ये विकलं जात नाही, कारण त्याची आपल्याला किंमत नसते. पण एक फार मोठा निर्णय गोपीचंद पडळकरांनी करून घेतला आहे. ही जी जोडगोळी आहे त्याला ढवळ्या पोळ्या आम्ही म्हणतो, एक सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर हे सारखं मंत्रालयात फिरत असतं, ह्या मंत्र्याकडे जा, त्या मंत्र्याकडे जा, हे पत्र दे ते पत्र दे, कंटाळतात लोक. आता ते ईश्वरपूर झालं ना, ते मी कंटाळलो म्हणून झालं, ते समोर आलं की मी म्हणतो ईश्वरपूर, तर हो ते करा की हो. मग ते समोर आले की आमचं ऑफिस म्हणायचं ईश्वरपूर, आणि म्हटलं बस जा बाबा तू माझ्या मागे लागू नको, अधिवेशन संपण्याच्या आधी मी निर्णय करतो. त्यामुळे अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी हा निर्णय घोषित झाला आणि मग त्यांच्या जीव भांड्यात पडला, चला ईश्वरपूर झालं. तर तसं ही जोडगोळी फार हैराण करून सोडतो लोकांना. पण दुसऱ्या बाजूने माझा एक मित्र नेहमी म्हणतो, जरा इंग्लिश वाक्य आधी म्हणतो मग मराठीत सांगतो, तो म्हणतो की जो जो सप्लाय होत आहे अप्लाय करके रखो, जे जे मिळतं त्याचा एक अर्ज देऊन ठेवा. हे सारखे आपले अर्ज देत असतात. भवानीपूरकर काय म्हणतात, मग आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये स्टाफसाठी क्वार्टर बांधला, आज किती त्यांचे कार्यक्रम करून आलो, बापरे बाप, मी थकून गेलो. पण आता मला 45 वर्षाची सवय आहे, त्यामुळे ज्यावेळेला शेवटी ते मला कराडसाठी टाटा करतील तिथे जाऊन गाडी पकडते. तर म्हणले की तुम्ही थकलाय का? मी काही थकलेलो नाही, कारण कराडला गाडी 11ला बसलो की 1 वाजेपर्यंत मी काम करणार, मग झोपणार आणि मुंबईला उद्या कॅबिनेटला जाणार. पण मुद्दा असा की प्रचंड पाठपुरावा करून ते विषय मागे लावला. आता ते जे सारखं म्हणतायत की आमचा बॅकलॉग, विकासाचा बॅकलॉग, ती खरी गोष्ट आहे.
या जिल्ह्याचं नेतृत्व ज्यांनी केलं त्यांनी नेहमीच आपल्या तालुक्याकडे आपल्या ताटामध्ये श्रीखंड ओढून घेण्याचा प्रयत्न केला आणि जत, खानापूर, विटा, हे खानापूरचाच भाग विटा, आटपाडी, कवठे महांकाळ हा सगळा दुष्काळी भाग पण राहिला. पाणी नाही मिळालं, मग पाण्यावरची पिकं नाही झाली, पाण्यावरची पिकं नाही झाली म्हणजे श्रीमंती नाही झाली. मग बाकीच्या ठिकाणी एका घरात चार चार गाड्या आणि आमच्याकडे बोंबलाला स्कूटर येण्याची, सायकल येण्याची बोंबाबोंब. पण गेल्या जवळजवळ 11 वर्षावरती मोदीजी दिल्लीमध्ये पंतप्रधान झाले आणि खाली महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यांनी विकासाचा सपाटा लावला. कोणी आम्हाला मतं देणार आहे की नाही, आम्हाला निवडून आणणार की नाही माहीत नाही. आमचे नेते म्हणतात ना करा, आणि करता करता पार मंगळवेढ्याच्या पुढे पाणी गेलं. तुम्हा सगळ्यांना पाणी मिळायला लागलं. तुमची ऊसाची शेती, डाळिंबाची शेती, द्राक्षाची शेती, असे पाण्याचे प्रश्न सोडवले. आता पाण्याच्या प्रश्नांमध्ये गोपीचंद सारख्याने अभ्यास करून नेमकं काय राहिलं, तसं मी आता त्याची जतची 78 कोटीची पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं पायाभरणी करून आलो. मी त्याच व्यासपीठावर म्हटलं की लगेच मागणी कर मुख्यमंत्र्यांकडे की सांडपाण्याचं शुद्धीकरण करण्याचा, तर STP म्हणतात, तो मला प्रोजेक्ट का, तर जतमध्ये आता पाणी अमाप वापरणार लोक, ते वापरलेलं पाणी पुन्हा शुद्ध करून प्यायला नाही, सिंगापूरमध्ये प्यायलाही वापरतो, प्यायला नाही, परंतु कपडे धुवायला पिण्याचं पाणी कशाला हवंय, भांडी घासायला पिण्याचं पाणी कशाला हवंय, गाड्या धुवायला पिण्याचं पाणी कशाला हवंय, गार्डनला, उद्यानाला, झाडाला पिण्याचं पाणी कसं हवंय. तर पिण्याचं पाणी पिणे आणि स्वयंपाक, बाकीचं सगळं पाणी आम्ही वापरलेलं शुद्धीकरण करून त्याची वेगळी पाईपलाईन करायची असते, त्याचे वेगळ्या रंगाचे, पुण्यामध्ये त्याचे निळ्या रंगाचे टँकर पण वेगळे आहेत, गडबडच करायची नाही. तर त्यामुळे मी गोपीचंदला त्या मानाने सदाभाऊ खोत मागण्या करतात, पण ते समृद्ध तालुक्यामध्ये आहेत, त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या ताटावर श्रीखंड आधीच ओढून घेतले, तरी ते मागण्या करतात, त्या मागण्यांचा विचार करू. पण गोपीचंद पडळकर ज्या मागण्या करतो त्या खऱ्या मागण्या आहेत, त्या पूर्ण केल्या पाहिजे. त्या आत्ताच झाल्या तर होतील, नाहीतर खूप दिवस या विषय मागे पडतील. गोपीचंद पडळकर सारखा एक असा नेता महाराष्ट्राला मिळाला की ज्याच्या आताशी 40 वर्ष. आता उद्या मी एखादी गोष्ट करायची म्हटली, चळवळ काय करायची म्हटली तर माझ्या काही राजकीय जीवनाच्या मर्यादा आहेत. पण गोपीचंद पडळकर त्याचं वय विचारत नाही, त्या काकांचं विचारलं, गोपीचंदचं विचारलं तर खरं सांगणार नाही. बरं दिसतो तरुण, त्यामुळे काय तो म्हणाला 22 तर 22 बाबा. त्यामुळे गोपीचंद पडळकरला 30 वर्ष अजून, 40 वर्ष अजून राजकीय कामामध्ये घालवण्यासाठी आहेत. आणि त्यामुळे अतिशय अभ्यासपूर्ण खूप स्टाफ, खूप माणसं जवळ ठेवून प्रत्येकाने मागून कागद दिला पाहिजे, त्या कागदाचा अभ्यास करून बोललं पाहिजे, तर विषय मार्गी लागतील. आणि फार विषय जरी तुम्ही म्हणाल बॅकलॉग बॅकलॉग वगैरे, तरी फार विषय काही पेंडिंग नाही आहेत. रस्ते बिस्ते खूप जोरदार नितीन गडकरी करतायत आणि त्यामुळे जे पेंडिंग आहेत, जे राहिलं आहे, ते आगामी काळात पूर्ण करू असा शब्द आपल्याला देतो. एक महिन्याच्या आत भाड्याच्या जागेत का होईना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, बरोबर असंच नाव नामा नामा दिलं, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे उपकेंद्र. आणि त्या बोर्डावर झाल्याशिवाय लिहिता येणार नाही, परंतु खाली उपकेंद्र भवानीपूर, तर हे आपण आपल्या बोलीचालीत करूया, परंतु तूर्त खानापूर लिहायला लागेल. शिंदे साहेब, मी सगळ्या इतक्या मोठ्या समुदायासमोर ही कमिटमेंट देतो आहे, तर मी आठवड्याभरामध्ये 1 रुपये भाडं, आज त्यांच्याकडे 4000 लागले, 1 रुपये भाडं घेणार नाही, वाजवून घेतो, पण बाकी गोष्टी आणायला लागतात, इंटरनेट आणायला लागेल की जेणेकरून ऑनलाईन सगळं होईल. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही करा आणि आगामी काळातही अशा खूप गोष्टी ज्या व्हायच्या आहेत. मी परवा जतला गमतीने म्हटलं ते म्हणून बोलणं संपवतो. करता करता गोपीचंदची मला भीती काय वाटायला लागलेली आहे की तो खानापूरमध्ये आम्हाला एक विमानतळ द्या अशी एक मागणी करणार असं दिसतं. आणि देवेंजीचा इतक्या जवळच आहे, ते म्हणतील देऊन टाकूया, पुरंदरला व्हायचं ते इथे करून टाकूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचं आभार व्यक्त करण्याकरता मी विनंती करतो आहे छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र भवानीपूर जन चळवळीचे सदस्य विठ्ठल भगत.
नाही, व्यासपीठावर खूपच मान्यवर मंडळी उपस्थित आहेत. मला गाडी पकडण्याचं व्यवधान असल्यामुळे किमान काही लोकांचा उल्लेख केला पाहिजे. आमचे तालुक्याचे अध्यक्ष दाजी पवार, ज्यांची खूप मोठी राजकीय परंपरा आहे, असे राजेंद्र माने, आमचे आटपाडीचे अध्यक्ष दादा उबाळे, अक्षय भगत, अशी खूप मंडळी व्यासपीठावर आहेत. सदाभाऊ खोत का आलेच आहेत. गोपीचंद पडळकरांचा कार्यक्रम म्हणजे सदाभाऊ पाहिजे, सदाभाऊंचा कार्यक्रम म्हणजे गोपीचंद पाहिजे, अशी ती जोडगोळी आहे. पण आलेत त्यांचा आदराने उल्लेख केला पाहिजे. असे सदाभाऊ खोतांचाही सगळ्यांना नमस्कार करतो आणि तुमच्या आभाराची वाट न बघता वेगाने गाडीकडे
या ठिकाणी छत्रपती शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र भवानीपूर जनवर चळवळीचे सदस्य विठ्ठल भगत यांनी आभार व्यक्त करावे अशी विनंती करतो. खानापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर उदयसिंह हजारे आणि माजी नगरसेवक डॉक्टर वैशालीताई हजारे यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान केला गेलेला आहे. अनेक अनेक धन्यवाद, अनेक अनेक धन्यवाद.
आपण सर्वजण या नागरी सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं, मोठ्या उत्साहानं उपस्थित झाला. अनेक अनेक धन्यवाद. सन्माननीय विठ्ठलजी भगत, आपण या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करावा. या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियातील सर्व पत्रकार मंडळी उपस्थित आहेत, त्यांनाही अनेक अनेक धन्यवाद.
खानापूर घाटमाथ्यावरील जमलेल्या सर्व नागरिकांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच गेल्या 10 वर्षापासून खानापूर घाटमाथ्याच्या वाट्याला जो संघर्ष आलेला त्या संघर्षाला पूर्ण विराम देत शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचा निर्णय चंद्रकांत दादांनी इथं केलेला आणि त्यांचं नैतिक जबाबदारी होती आपली की त्यांचा आभार मानावं म्हणून आपण हा सत्काराचा कार्यक्रम घेतलेला. त्यांनी इथं उपस्थिती दाखवली, आपण सगळेजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. मी सगळ्यांचे शिवाजी विद्यापीठ उपकेंद्र जनचळवळ खानापूर आटपाडी घाटमाथा यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खर तर हा नागरी सत्कार हा धन्यवाद देण्याकरता होता असं अभिवादन अभिवचन या ठिकाणी सर्वांनी गोपीचंद पडळकर साहेब यांनी या ठिकाणी केलेलं आहे. उपस्थित राहिलेल्या सर्व खानापूर आणि घाटमाथ्यावरील सर्व नागरिक बंधू भगिनी, माता भगिनी, युवक मंडळी, विद्यार्थी मित्र, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी यांचा पुनश्च एकदा या ठिकाणी आभार व्यक्त केला जात आहे. महिला माता भगिनींना विनंती आहे, आपण हा नागरिक सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला, काढून या ठिकाणी उपस्थित राहिला. सर्वांना अनेक अनेक धन्यवाद.
चला इकडे या.